तर गाईज, आजचा दिवस आहे दुसरा आणि आपण आज जाणार आहोत गव्हाण फेस्टिवलला. तर आता मी रेडी व्हायला घेणार आहे आणि बघू शकता चिराग आलाय रेडी करायला. आणि काय करतोय?
फिश टँक साफ करतोय, नवीन फिश टँक टाकले, बाकी पकडते पिल्ली.
तुम्हाला दाखवते आमचा फिश टँक. हे बघा, आता हे नवीन फिश टँक आणलेत आणि हे हा वाला जुना आहे. याच्यामध्ये कोलबे आहेत आणि त्यांची पिल्ली आहेत. किती आहेत पिल्ली?
असतील चाळीस.
चाळीस.
हम्म.
ओके. आणि मितिशा मॅडम ड्युटीवर आहेत. तर चला पटापट रेडी होऊन घेऊया. तर गाईज, माझा मेकअप आणि हेअरस्टाईल झालेली आहे, साडी पण ड्रेप करून घेतलेली आहे. बट चिराग गेलाय ज्वेलरी आणायला, म्हणून आम्ही थांबलोय. आता ज्वेलरी घालून झाली का पहिला निघू, खूप लेट झालं ऑलरेडी आम्हाला. तर चला, ज्वेलरी घालून कसा लुक वाटतोय तो तुम्हाला दाखवते मी. ये ना पटकन, ऑलरेडी लेट केलायस,
चल चल चल.
जाम लेट केलाय याने. जेवून बिवून आलाय तो, चूप बसा.
तू एवढं चौथ्या माल्यावर राहत,
चौथ्या माल्यावर लिफ्ट आहे यायला, समजला ना?
यायला टाइम लागतो ना. तुमची लिफ्ट खालती असतं, वरती असतं काय?
खालीच होती, मी बघितलं होतं. स्वतःला लेट झालंय ते सांग पहिला. तुझ्या मुलं आता जायला लागलं डायरेक्ट. मला व्हिडिओ करायचे होतं ना. तर बघू शकता, ज्वेलरी घातल्यावर खरंच खूपच सुंदर लुक येतोय. आणि माझा मेकअप केलाय चिराग म्हात्रे मेकअप आर्टिस्ट यांनी. तर खूप सुंदर वाटतंय ना? जर तुम्हाला मेकअप आवडला असेल तर नक्की त्याला डी एम करा. तर चला पटापट जाऊया, खूप लेट झालंय. चलो. तर गाईज, आम्ही निघालोय आणि बघा ट्रॉफिक किती लागले, ऑलरेडी लेट झालंय.
तुनी तुनी टाइमपास केलेस.
कोणी केला चिराग टाइमपास?
तुनी.
वा रे, तुम्ही दोघं भारी आहेत, माझ्यावर ढकलता.
मेकअप माझा चालू होता का तुझा चालू होता?
मेकअप राहू दे, माझा मेकअप कवाच झालता. यो गेलता ज्वेलरी आणायला, जाम लेट आला.
ते जा खोटे, ते जा खोटे.
राहू दे, हा राहू दे राहू दे. तर चला जाऊया पटापट. तर गाईज, आम्ही पोहोचलोय आम्ही आता इथे आणि आपल्याला घ्यायला आलेले आहेत. इथं बघ दादा, इथं बघ दादा. तर आपल्याला दादा घ्यायला आलेले आहेत.
तू ब्लॉग कधीपासून बनवायला लागली?
आता आता सुरुवात केली.
तर बघा, फायनली आमची मोठी सेलिब्रिटी.
मोहिनी होय.
मोहिनीचा ब्लॉग आहे.
गव्हाण कोळीवाडा आणि या नृत्यासाठी मीत राकेश कोळी यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्यांचा पण मनापासून आभार व्यक्त करतो. डान्स समजला का सगळ्यांना? तदनंतर रील स्टार भूपेंद्र भोईर आपली संस्कृती जतन करतायत आणि त्यांना पुढे घेऊन येतात आणि म्हणून अशा कलाकारांनी ठेवली गाण. अशी परिस्थिती समाजामध्ये प्रत्येकाच्या घरात आहे. ए!
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा
तुमच्या टाळ्या येऊ द्या.
सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंध.
आणि धन्यवाद, आभारी आहे. माझा एक दोस्त आहे उंदरिया, तो आवरा मोकाट आहे का सकाळ झाली का याजे वटीओ बस त्याजे वटी वटीओ बस असा त्याचा दिवस जात. पण या मोकाट लोकांचा एक फायदा आहे आपल्याला, काय माहिती आहे का, कोणचा माहीत झालेला असेल, कोणा चहा पाजायला जायचं असेल किंवा पोरांना शाळेत घेऊन घेऊन जायचं असेल तर ड्रायव्हर फुकटचा भेटतं. तर असा यो माझा मोकाट दोस्त आहे. गावान कोणचा पण लगीन असो, साखरपुडा असो, हलद असो, पहिल्या पंक्तीला जाऊन बसल. त्याला एक दिवस विचारलं मी नाही, का रे तू पहिल्या पंक्तीला जाऊन बसतस? बोलते त्याचं कसं आहे, पहिल्या पंक्तीला बसलो ना का सगळं आयटम भेटतात, दुसऱ्या पंक्तीला बसलो का पापडच नसतं, तिसऱ्या पंक्तीला लोणचंच नसतं, चौथ्या पंक्तीला तर भाजीच नसतं आणि चौ पाचव्या सहाव्या पंक्तीला नुसते भाताशी जेवायला लागतं. म्हणून मी पहिल्या पंक्तीला बसतो. त्याला बोललो यारपाडीच करत हो.
Thank you.
चला, गव्हाण कोळीवाडा सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस प्रथम वर्ष, पहिल्या वर्षी पस्तीस सेलिब्रिटी आजच्या रात्रीमध्ये आपल्या गावामध्ये आलेले आहेत आणि विशेषतः कोणीही गैरहजेरी लावली नाही. ज्याला इन्व्हिटेशन दिला ते प्रामाणिक या ठिकाणी आलेत. एकदा जोरदार टाळ्याने आपण सगळ्यांचं या ठिकाणी
मला सेलिब्रिटी सांगावं की असा सत्कार सगळ्यांचा झालेला आहे. अ, दादा तुम्ही.
त्याच्याबरोबर होतोय तर गव्हाण कोळीवाडा ती बारामती यांच्या दोन हजार चोवीस मध्ये पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे आणि गुजरातील पहिला दिवस असणार आहे. तर सगळे तयार आहे. आता आमच्या पाच
ए हाय करा हाय.
तर गाईस, आम्ही आता निघालेलो आहोत आणि आमच्या सोबत आहे साहिल.
अतिशय छान गेटअप. आपल्या वडिलांसोबत आज सन्मान या ठिकाणी दिला जातोय.
तर साहिलचा पण चॅनल नवीन आहे, नक्की सपोर्ट करा त्याला.
मातोश्री या.
तर चला, आता आपण चाललोय आत्याकडे. तर आपल्याला आत्या थांबा भेटली. तर आपल्या आत्या पण आलेल्या आहेत, आपण चाललोय आत्याकडे.
गव्हाण कोळीवाडा सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस प्रथम.
तर चला पटापट. Hello Mitu, hello Mitu.
hello hello कर, हॅलो काय.
आबू हा जा.
<laughs>
मी बोललो तर का नाही गेले आतू बरोबर?
ती गेली आता आतमध्ये.
आई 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 मी तू आई आहे.
आई आहे ना, नमस्कार कर ना आईला. कशा नमस्कार करते?
हे आईला नमस्कार कर, आईला नमस्कार कर, नमस्कार कर आईला, आईला नमस्कार कर.
कर ना.
कशी करते?
नाही नाही नाही, आतूकडे आतूकडे जायचंय.
आतू आतू आतू.
चला बाय बाय दादा, आणि thank you so much आम्हाला बोलवल्याबद्दल.
चला bye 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 bye. तुम्ही आल्याबद्दल thank you, कारण एवढे मोठे सेलिब्रिटी आमच्या कार्यक्रम आलेले आहे, शंभर टक्के बरा वाटला.
नाही नाही नाही, काय नाही, मोठे नाही.
बरा वाटला ना तुला?
<laughs>
बरा वाटला तुला?
ये
बाऊन.
भाऊ घेतला
चप्पल दे, पदे चप्पल.
बाबा बाबा बाबा, thank you thank you thank you thank you.
<laughs> तर गाईज, आम्ही आलोय वाशीला खायला. तर कुठे चाललोय आपण?
आज आंटीचे
आज आम्ही चाललोय अण्णाकडे. तर अण्णाकडे काय भेटतंय बघूया, चलो. तर आम्ही आलो आहोत अण्णाकडे खायला. काय खाणार आहे?
बघू आता, फिलहाल तर लॉलीपॉप सांगितलंय.
म्हणजे इकडचा तुला काय वाटतं काय स्पेशल आहे?
सगळाच भारी आहे.
सगळं भारी आहे. चला, तू काय खाणार आहे? तू काय? <laughs> चिकन. काय खाणार आहे सोना? हा नाही, पण काय खाणार आहेस तू? काको खाणार आहे, म्हणजे चॉको खाणार आहे, समजून घ्या. अजून काय खाणार आहे? त्यांना बोल हाय.
हे सांग
तर लॉलीपॉप आलेले आहेत आणि पक्की भूक लागली, चला पहिला खाऊन घेऊ. तर आपला राईस पण आलेला आहे, सूप. काय खाते? काय खाते? हा, चिकन. आणि इथं आमचे साहेब बघतात मॅच, कारण बोनकोड्याची मॅच आहे म्हणून बघतायत. चिराग. <laughs> माझी मी तू खाते चमच्यानी, चमच्यानी खाऊन तिला लागलंय तिखट. <laughs> चिराग घे, पाणी दे, पाणी दे.
काय अजून?
तिखट खायचं होतं तिला. खाला पहिलाच शेजवान राईस. आमचं जेवण झालंय आणि एवढ्या रात्री आम्ही पिणार आहोत कॉफी, कारण या अन्नाच्याकडचे आहे ना कॉफीच फेमस आहे जाम.
बस बस खालती. मांडी घाल, मांडी घाल, पहिला मांडी घाल, मांडी घाल, मांडी पहिला मांडी घाल.
एवढ्या रात्री आम्ही कॉफी पिणार आहोत कारण अन्नाच्याकडची कॉफीच फेमस आहे. जर तुम्हाला कधी यायचं असेल, वाशी स्टेशनच्या समोरच आहे, या नक्की. आणि ही कॉफी ना भूषण दादाला जाम आवडतं. तुला पण आवडतं ना जाम ही कॉफी? तर चलो. तर गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.